नमस्कार मंडळी, तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. विक्रम मोनिकाला म्हणत असतो की मोनिका, या डिवोर्स पेपरवर पटकन साईन करून टाक, कारण डिवोर्स पेपरवर सह्या करण्याचा सोडून तुझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय नाही आहे. मोनिका म्हणते की अरे डॅड, काय बोलतोयस तू, मी कशा काय या डिवोर्स पेपरवर सह्या करू? हे बघ, जोपर्यंत पिहू माझ्या ताब्यात येत नाही तोपर्यंत मी हे डिवोर्स पेपर साईन करणार नाही. तेव्हा विक्रम मोनिकाला प्लॅन समजावून सांगतो आणि विक्रम मोनिकाला सांगतो की ह्या डिवोर्स पेपरवर तू सह्या करणार नाही तर तुझ्याऐवजी इला सह्या करणार आहे. हे डिवोर्स पेपर जेव्हा मल्हार आणि ती वैदेही बघेल तेव्हा त्यांना असं वाटेल की तू मल्हारला डिवोर्स दिलाय आणि मग ते दोघंजण लग्न करून घेतील. त्यानंतर मग आपण हे प्रूव्ह करायचं की कशा प्रकारे मल्हार कामतने तुझ्या खोट्या सह्या डिवोर्स पेपरवर केल्या आणि तुला फसवलं. त्याला वैदेहीसोबत लग्न करायचं होतं आणि म्हणूनच त्याने तुला डिवोर्स दिला आणि तुझ्या खोट्या सह्यासुद्धा डिवोर्स पेपरवर केल्या. आणि मग यासाठी मल्हारला आपण धमकवू सुद्धा शकतो आणि मग मल्हार आपोआप पिहूला आपल्याकडे आणून सोडेल. विक्रमचा हा प्लॅन मोनिकाला आणि इलाला फार आवडतो. मोनिका म्हणते की dad, you are too good, तुम्हाला एवढा मोठा प्लॅन करायला कसं काय जमलं, माझं तर डोकंच बंद पडलं होतं, परंतु खरंच हा प्लॅन खरंच खूप छान आहे. आणि मग ती इलाला सांगत असते की मम्मा, तू पटकन यावर साईन कर. आता इला पटकन त्या डिवोर्स पेपरवर साईन करून टाकते. डिवोर्स पेपरकडे बघत मोनिका म्हणत असते की तू कितीही ट्राय कर मल्हार कामत, परंतु या मोनिका कामतला तू हरवू शकत नाही. इकडे मल्हार म्युझिक रूममध्ये पेटी वाजवत असतो आणि स्वरा ते म्युझिक ऐकत असते. त्याचवेळी मल्हारचं लक्ष स्वराकडे जातं आणि तो स्वराला आतमध्ये बोलावून घेतो. स्वरा त्याला म्हणत असते की इतक्या दिवसांनंतर तुम्ही पेटी वाजवताय, मग वाजवायचे थांबले का? आणि मला एक गोष्ट सांगा, तुम्ही हे वाजवताय ते कोणासाठी वाजवताय? तेव्हा मल्हार म्हणतो की तुला ऐकायचं आहे का इकडे? आणि असं म्हणून तो स्वराला जवळ बोलावतो आणि स्वराचा जोराचा कान पिरगळतो आणि तिला म्हणत असतो की आजकाल तू खूपच हट्टी होत चालली आहे, तुला कायम काही ना काहीतरी ऐकायचं असतं. स्वरा स्वरा म्हणते की गुरुजी, तुम्ही माझा कान सोडा हा, नाहीतर मी आईला जाऊन सांगेल. तर मल्हार वैदेहीला घाबरतो आणि म्हणतो की हे बघ, सोडला तुझा कान, हे बघ तू तिला काही सांगू नकोस हा, झोपली आहे ती, आराम करतीये, तिला काही सांगू नकोस. स्वरा म्हणते की हो मला माहिती आहे तुम्ही वैदेही आईला खूप घाबरता, मला माहिती आहे हे सगळं. मल्हार म्हणतो की अगदी बरोबर स्वरा, आणि तू फक्त मलाच नाही तर ह्या घरातल्या प्रत्येकाला ओळखतेस आणि खरंच सॉरी. तर स्वरा म्हणत असते की गुरुजी, आता तुम्ही मला सॉरी का बरं म्हणताय? तर मल्हार तिला म्हणत असतो की तुला कशा कशासाठी सॉरी म्हणावं हेच मला कळत नाही आहे. खरं तर वैदेहीसोबत तुझं कुठलंही नातं नव्हतं, तरीसुद्धा वैदेहीची साथ तू शेवटपर्यंत सोडली नाही आणि माझं वैदेहीवर एवढं जीवापाड प्रेम असूनसुद्धा मी तिची साथ सोडली. या सगळ्या गोष्टीसाठी मी तुला आज सॉरी म्हणतोय. स्वरा मनातल्या मनात म्हणत असते की गुरुजी, तुम्ही माझे बाबा आहात आणि वैदेही आई माझी खरी आई आहे आणि तुम्हाला दोघांना एकत्र आणण्यासाठी मी काहीही करू शकते.
मल्हार स्वराला म्हणत असतो की स्वरा, तुला माहिती आहे वैदेहीला तू माझ्या आयुष्यात परत घेऊन आली आहेस, खरंच तू मला खूप मोठी गुरुदक्षिणा दिली आहेस. मल्हार म्हणतो की आता तुझी वेळ संपली आहे, आता तुझ्यासाठी काहीतरी करण्याची वेळ माझी आहे आणि मी तुला एक वचन दिलं होतं, ते वचन मी आता पूर्ण करणार आहे. स्वरा मनात विचार करते की गुरुजींनी तर मला फक्त एकच वचन दिलं होतं, ते माझा मुलगी म्हणून स्वीकार करणार आहेत. त्यामुळे स्वरा लगेचच मल्हारच्या गळ्यात पडते आणि मल्हारला म्हणत असते की thank you so much बाबा, thank you so much. Malhar म्हणतो की बाबा? स्वरा म्हणते की हो बाबा, आता तुम्ही मला तुमचं नाव देणार आहात ना, मग तुम्ही माझे बाबाच झाले की नाही, परंतु त्याआधी तुमचं आणि वैदेही आईचं लग्न व्हावं लागेल ना. मल्हार तिला म्हणत असतो की सगळं काही तुझ्या मनासारखं होणार आणि तुझी वैदेही आई आणि मी लवकर आम्ही लग्न देखील करणार आहोत. ही गोष्ट ऐकून स्वराला खूप आनंद होतो आणि स्वरा म्हणते की thank you बाबा, thank you. हे सगळं ऐकून माझ्या अंगावर काटे झाले. आणि असं म्हणून ती म्हणत असते की थांबा, मी लगेच आईला ही गुड न्यूज देऊन येते. ती जात असते, पुन्हा मागे येते आणि पुन्हा एकदा मल्हारला ती thank you म्हणत असते आणि म्हणत असते की thank you बाबा, thank you, तुम्ही एकदम ग्रेट आहात. मल्हार तिला म्हणत असतो की आता तुझं प्रेम बघून माझ्या अंगावर काटे यायला लागले. तेव्हा स्वरा म्हणते की काटे तर येणारच, कारण मी तुमचीच मुलगी आहे, असं म्हणून स्वरा तिथून निघून गेलेली असते. तर मल्हार त्या गोष्टीचा विचार करत असतो. इकडे पिहू तिच्या रूममध्ये एकटीच बसलेली असते आणि आणि मल्हार मोनिका आणि तिचा फोटो बघत असते. तो फोटो बघत असताना तिला मागच्या आठवणी आठवत असतात आणि सोबत तिच्या डोळ्यातनं पाणीसुद्धा येत असतं आणि ही गोष्ट मल्हार बघतो. मल्हार आता तिच्याजवळ येऊन बसतो आणि तिला म्हणत असतो, तू बाळा, जेव्हा मी तुला विचारलं होतं की तुला मोनिकासोबत राहायचंय तर तेव्हा तू माझी निवड केलीस, पण मला एक गोष्ट माहिती आहे की प्रत्येक लहान बाळाला त्याची मम्मा खूप इम्पॉर्टंट असते आणि मी तुला ही गोष्ट खूप प्रेशराईज करून विचारली होती. मला फक्त तुला एक गोष्ट सांगायची आहे, मी कायम तुझ्यासोबतच राहीन, मी कायम तुझा डॅडाच असणार आहे. तुला जेव्हा माझी गरज असेल तेव्हा मी तुझ्यासोबत असेल, परंतु तरीसुद्धा तुझ्या मनात असेल की तुला तुझ्या मम्मासोबत राहायचं आहे तर मी कधीच रागवणार नाही आणि फक्त मलाच काय, या घरात कोणालाही काहीही वाटणार नाही. त्यामुळे जो निर्णय तुला घ्यायचा आहे तोच तू घे. तुझा जो काही डिसिजन असेल त्या डिसिजनमध्ये आम्ही सगळे सहमत असू. तू आता मल्हारच्या तोंडाला हात लावते आणि म्हणते की मला नाही राहायचं आहे मम्मासोबत. मला तर वाईट ह्या गोष्टीचं वाटतंय की माझी मम्मा बाकीच्या मम्मांसारखी का नाही आहे. आज जर ती वाईट वागली नसती तर ती सुद्धा आपल्यासोबत ह्या फॅमिलीमध्ये असती. मी माझा डिसिजन कधीच चेंज करणार नाही. मला तुझ्यासोबत आणि स्वरासोबत राहायचं आहे. स्वरा तेवढ्यात तिथे येते आणि म्हणते की स्वराला सुद्धा तुझ्यासोबतच राहायचं आहे. स्वरा तिथे पिहूसाठी केक घेऊन आलेली असते. स्वरा मल्हारला म्हणत असते की मल्हार गुरुजी, आपण सगळे फॅमिली आहोत की नाही? तर मल्हार म्हणतो की हो, आपण एक क्यूट आणि स्वीट फॅमिली आहोत, अगदी ह्या केकसारखी. मल्हार त्या दोघींनाही केक भरवतो आणि मनामध्ये म्हणत असतो की आपली ही फॅमिली पूर्ण होण्यासाठी फक्त माझ्या फुलपाखराची गरज आहे, म्हणजे माझ्या वैदेहीची. ती एकदा आपल्या फॅमिलीमध्ये आली ना की सगळ्या गोष्टी ठीक होतील.
इकडे निरंजन हा श्यामलाकडे आलेला असतो आणि श्यामलाच्या रूममध्ये तो वाईनच्या बॉटल्स बघतो, फ्रूट्स बघतो आणि ते बघून निरंजन आता तिला म्हणत असतो की तुला एकदाही लाज वाटली नाही का गं तुझा इमान विकायची. श्यामला त्याला म्हणत असते की अहो हे सगळं माझं नाही आहे, मी ज्या बाईच्या इथे काम करते ना त्यांचं हे सगळं. निरंजन तिला म्हणत असतो की तुला काय वाटलं, तुझा नवरा आधीपासूनच मूर्ख आहे का आणि तुला त्याला फक्त येडच बनवायला पाहिजे का? आणि श्यामले मला काही तू वेडं नको समजू, कशा प्रकारे तू त्या मोनिका मॅडमला भेटलीस आणि स्वराबद्दल तिला सत्य सांगितलं ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे मला. त्या इन्स्पेक्टरने मला सगळं काही सांगितलं आणि तू त्या इन्स्पेक्टरला जे पैसे परत केले ना ते सगळे पैसे मी कामत फॅमिलीला देऊन टाकले. पण तेवढ्यावर सुद्धा तू शांत बसली नाही. त्यानंतर वैदेहीच्या विरोधात तू सगुणा मावशीचे कान भरले आणि त्या मोनिका मॅडमच्या नादी लागून पुन्हा एकदा वैदेहीला कोर्टात उभं केलंस. का केलंस तू एवढं सगळं? पैशासाठी केलंस ना? अगं तुला पैशाचा भस्म्या झालाय, तुला फक्त ना पैशांची भूक लागली आहे. श्यामला म्हणत असते की हो आहे मला पैशांची भूक, मला त्या गरिबीत राहून कंटाळा आलाय. आणि तुमचं काय, तुम्ही तर मला गट्टेवाडीत सोडून एकटेच निघून गेले, कोणाकडे हात पसरवणार होते मी? निरंजन तिला म्हणत असतो की जे आपल्या दोघांनी कष्टाने कमवलेले पैसे आहेत ना ते सगळे मी अकाउंटमध्ये तसेच सोडून आलो होतो आणि इथं मी का आलो होतो हेही तुला माहिती आहे आणि तुला देखील ही गोष्ट माहिती आहे की मी इथे का आलो होतो, की स्वराला तिचा बाप मिळावा म्हणून. शेवटी स्वराकडनं गाणी गाऊन सुद्धा तू पैसे काढलेस ना. आज तर तुला मला बायको म्हणायची सुद्धा लाज वाटतीये. श्यामला म्हणत असते की मग नका म्हणू मला बायको, तसंही तुमच्या आज बहिणीला एवढा श्रीमंत नवरा भेटलाय ना, राहा तुम्ही तिच्यासोबतच, आता झोपडीत कशाला तुम्ही परत याल, तसंही तुम्ही मला बायको नाही समजत ना, मग जा इथून निघून. निरंजन तिला म्हणत असतो की तुला जे काही करायचे ते कर, परंतु यापुढे जर कामत फॅमिलीच्या आसपास जरी भटकलीस ना तर माझ्याशिवाय वाईट कोणीच नसेल. आणि इथून पुढे वैदेही आणि स्वराच्या बाबतीत तू एकही चाल खेळलीस ना तर जीव घेईल तुझा. निरंजन आता तिथून निघून गेलेला असतो तर श्यामला मागे म्हणत असते की नाही आता मी ह्या अपमानाचा बदला तुझ्या भाचीकडनं आणि तुझ्या बहिणीकडनं घेतला ना तर माझं नावसुद्धा श्यामला नाही. इकडे मोनिका डिवोर्स पेपर घेऊन कामत हाऊसमध्ये आलेली असते. मल्हारला ती आवाज देत असते. मल्हार तिथे येतो. घरातले सर्वजण सुद्धा जमा झालेले असतात. मोनिका मल्हारला म्हणत असते की मल्हार तुला हे डिवोर्स पेपर हवे होते ना, हे घे तुझे डिवोर्स पेपर. आता फक्त माझी एकच रिक्वेस्ट आहे की माझ्या पिहूला परत कर. तर मल्हार तिला म्हणत असतो की आयुष्यात पहिल्यांदा तू चांगलं काम केलं हे डिवोर्स पेपर साईन करून. आणि राहता राहिला प्रश्न पिहूचा, तर पिहूने कुठं राहायचं हा निर्णय पहिल्यांदा पिहूचाच होता आणि आताही पिहूचाच असेल. मोनिका पिहूला म्हणत असते की हे बघ पिहू बाळा, मला माहिती आहे की माझ्याकडनं चुकलं, परंतु मी तुझी माफी मागते ना, आणि आता सगळं तुझ्या डाडाच्या मनासारखं केलं ना, डिवोर्स पेपरसुद्धा साईन केलेत, आता मी एकटी पडेल गं, प्लीज तू माझ्यासोबत राहा ना, प्लीज सॉरी ना पिहू, तू माझ्यासोबत चल ना. तेव्हा पिहू मोनिकाला म्हणते की मम्मा या सॉरी म्हणण्याला सुद्धा खूप लेट झालाय.
पिहू आता मल्हारजवळ येऊन उभी राहते. मल्हार मोनिकाला म्हणत असतो की मोनिका, आत्तापर्यंत तू खूप चुका केल्यात आणि आता ह्या चुका सुधारण्याच्या पलीकडे गेलंय सगळं. एक गोष्ट कान देऊन ऐक आता तू, मी आणि वैदेही लवकरच लग्न करणार आहोत. पिहूचा डॅडा तर मी आहेचच, आता लवकरच मी स्वराला सुद्धा सांभाळणार आहे. मल्हार वैदेहीला आणि स्वराला त्यांच्या जवळ बोलवतो आणि मल्हार, वैदेही, स्वरा आणि पिहू एकत्र उभे असतात आणि मल्हार मोनिकाला म्हणत असतो की मोनिका, ही आहे माझी परफेक्ट फॅमिली आणि या फॅमिलीमध्ये तुला जागा नाही आहे. तर मित्रांनो, आजचा हा भाग इथे संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे मोनिकाने वैदेहीला किडनॅप केलेलं असतं आणि वैदेहीची ओढणी पकडून ती वैदेहीला म्हणत असते की वैदेही, आज तुझा शेवटचा दिवस असणार आहे. वैदेही म्हणत असते की जर जर ही गोष्ट मल्हारला समजली ना तो तुझी खूप वाईट हालत करेल. तेव्हा मोनिका म्हणते की इथे एक्झॅक्टली काय झालं हे जेव्हा मल्हारला समजेल तेव्हा त्याला सगळ्या गोष्टी कळतील ना. आणि त्याचवेळी एक मोठा ॲक्सिडेंट होतो आणि वैदेही आणि मोनिका ज्या गाडीमध्ये बसलेले असतात त्याच गाडीचा ॲक्सिडेंट झालेला असतो आणि ती गाडी आता दरीमध्ये कोसळलेली असते. तर मित्रांनो, आता पुढे वैदेहीचं आणि मोनिकाचं काय होणार हे आपल्याला पुढील भागातच समजेल. त्यामुळे आपल्या चॅनलवरती आपण सगळ्या मालिका अपलोड करत असतो. जर तुम्हाला मराठी मालिका आवडत असतील तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक देखील करा. धन्यवाद.